तिसरा पर्याय म्हणून आमचा पक्ष निवडणूक रिंगणात. भारतीय आदिवासी पक्षाचे रवींद्र वळवींनी दाखल केला उमेदवारी अर्ज. भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार आप्पासाहेब रवींद्र वळवी यांनी आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी आपले नामांकन दाखल केले. नामांकन दाखल करण्यासाठी प्रदेश युवक अध्यक्ष साया वसावे, भारत आदिवासी पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, जिल्हा उपाध्यक्ष खेमसिंग वळवी, युवक जिल्हाध्यक्ष तुकाराम पावरा, सचिव डॉक्टर जयदीप वळवी, अक्कलकुवा तालुका युवक अध्यक्ष अर्जुन पाडवी, मोलगी विभाग प्रमुख ॲडव्होकेट रूपसिंग तडवी, धडगाव अक्कलकुवा प्रभारी ॲडव्होकेट जितेंद्र वसावे, युवक तालुका जंगलसिंग वळवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष भीमसिंग पाडवी, ॲडव्होकेट संदीप वसावे याच्या उपस्थित उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. भाजप व काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षांसमोर एक तिसरा पर्याय म्हणून भारतीय आदिवासी पक्षाकडे बघितले जात आहे. या निवडणुकीत भारतीय आदिवासी पक्षाकडे सक्षम तिसरा पर्याय म्हणून पाहिले जात आहे. जिल्ह्यातील विविध समस्या आज प्रलंबित असून त्या समस्या सोडवण्यासाठी आमचा पक्ष हा प्राधान्याने काम करेल व चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडणूक जिंकू अशी आशा उमेदवार आप्पासाहेब रवींद्र वळवी यांनी व्यक्त केली.
ठिकाणी उमेदवार म्हणून मला दिलेला आहे. निश्चितपणे या दोन्ही उमेदवाराला जनता कंटाळलेली आहे. बी जे पी आणि बी जे पीच्या उमेदवाराला दोन्ही पक्ष आणि उमेदवाराला लोकांची नाराजी आहे आणि काँग्रेस काँग्रेस पक्षाने एक आयात केलेला उमेदवार आहे. आयात केलेला उमेदवार हा या ठिकाणी दिल्यामुळं जनतेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जी नाराजी आहे त्या नाराजीचा फायदा हा निश्चितच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ह्या पद्धतीने तिसरा विकल्प म्हणून या ठिकाणी आम्ही तिरंगी लढत उभी करणार आणि लोकसभेची जनता आम्हाला निश्चित आम्हाला साथ देतील हा आमचा आशावाद आहे. आणि ही आणली जाते, स्वतःहून येत नाही, ह्याच्यावरनं हे सिद्ध होतं की हे लोकांना कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या दोन्ही पक्षांना भीती आहे आणि मनात लोकांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे आणि जी वेगळी भावना आहे की जनता मतपेटीमधून व्यक्त होणार आणि मतपेटीमधून व्यक्त झाल्यानंतर या ठिकाणी तिसऱ्या विकल्पाला म्हणजेच भारत आदिवासी भारत आदिवासी पार्टीचा जो उमेदवार आहे त्याला ओबीसी आघाडीचा, राष्ट्रीय ओबीसी आघाडीचा सुद्धा पाठिंबा लाभलेला आहे आणि आम्हाला नक्कीच या ठिकाणी विजयाची खात्री आहे.